मित्रांनो, आपला एक सबस्क्रायबर आहे, त्यांनी आपल्याला प्रश्न विचारला की कर्क राशीसाठी नेमकं घर कसं असावं किंवा त्याच्यासाठी स्पेसिफिक वास्तू टिप्स काही आहेत का, तर त्या विषयावर आज आपण ब्लॉग बनवणार आहोत. तर श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज. मित्रांनो, कर्क राशीची व्यक्ती संवेदनशील, घरकुल प्रेमी आणि भावनिक असतात. त्यांच्या घरात शांतता, प्रेम, सुरक्षितता आणि सकारात्मक ऊर्जा टिकवण्यासाठी योग्य वस्तू ठेवणं अत्यंत गरजेचं असतं. या ब्लॉगमध्ये आपण जाणून घेऊया वास्तुशास्त्र आणि राशीनुसार अशा 10 वस्तू ज्या कर्क राशीच्या लोकांनी घरात ठेवाव्यात, ज्यामुळे प्रेम, पैसा आणि मानसिक शांती वाढते. कर्क राशीचं घर 10 वस्तू, वास्तू प्लस राशीनुसार उपाय. चंद्रयंत्र घराच्या उत्तर दिशेला ठेवा, कारण कर्क राशीचा स्वामी चंद्र आहे. फायदा: मानसिक स्थैर्य, शांत झोप, भावनिक समतोल. उदाहरणार्थ चांदीचं चंद्र यंत्र किंवा लॅमिनेट केलेले यंत्र फ्रेममध्ये. नंबर 2, रोज क्वार्टज क्रिस्टल बेडरूममध्ये ठेवा, कारण कर्क लोक प्रेम आणि नात्यामध्ये गुंतलेले असतात. फायदा: नात्यामध्ये गोडवा, भावनिक जवळीक वाढतो. उदाहरणार्थ हृदयाकृती रोज क्वार्टज खिडकीजवळ ठेवा. मोती म्हणजेच पर्ल पाण्यात ठेवा पूजेच्या जागेत, कारण मोती चंद्राशी संबंधित आहे. फायदा: स्ट्रेस कमी होतो, सकारात्मक ऊर्जा वाढते. उदाहरणार्थ एका चांदीच्या वाटीत पाणी आणि त्यात मोती ठेवा. पांढरी रंगसंगती, व्हाईट थीम वापरा, म्हणजेच कारण पांढरा रंग चंद्राचे प्रतीक आहे. फायदा: मानसिक शांती, स्वच्छता आणि ऊर्जा टिकते. उदाहरणार्थ बेडशीट्स, पडदे, भिंतीचे रंग हलक्या पांढऱ्या छटेत. गवताची किंवा मनी प्लांट ठेवा. कर्क लोक आर्थिक सुरक्षिततेकडे आकर्षित होतात. फायदा: पैसा टिकतो, समृद्धी येते. उदाहरणार्थ मुख्य दरवाजाजवळ बासचा कुंड किंवा मनी प्लांट पाण्यात लावून ठेवा. चांदीचा कासव किंवा शंख ठेवा, कारण संरक्षण आणि स्थैर्य. फायदा: घरात वाईट शक्ती प्रवेश करत नाही. उदाहरणार्थ पाण्याच्या वाटीत चांदीचं कासव पूर्व दिशेला ठेवा. नंबर 7, शंख वाजवा दररोज सकाळी किंवा संध्याकाळी, कारण नकारात्मक ऊर्जा दूर होते. फायदा: घरात आध्यात्मिक शांतता निर्माण होते. उदाहरणार्थ घरात रोज संध्याकाळी शंखध्वनी करणे. क्रिस्टल बॉल्स गोड नाते टिकवण्यासाठी, कारण भावनिक स्थिरता आणि संवाद वाढतो. फायदा: भांडण कमी होतात, प्रेम वाढतं. उदाहरणार्थ बेडरूममध्ये पिवळा किंवा गुलाबी क्रिस्टल बॉल ठेवा. चंद्रमंत्र जपासाठी वेगळे कोपरा असावा, कारण कर्क राशी ध्यान धारणा यासाठी अनुकूल असते. फायदा: मनशांती आणि आत्मविश्वास वाढवते. उदाहरणार्थ ओम सोम सोमाय नमः या मंत्राचा जप करा. घरात नेहमी मिठाचे लहान वाटी ठेवा, कारण चंद्र जलतत्वाशी संबंधित आहे. मीठ वाईट ऊर्जा शोषते. फायदा: भांडण कमी होतात, घरात सौख्य येते. उदाहरणार्थ बेडच्या खाली किंवा बाथरूममध्ये कोपऱ्यात सदैव मिठाची वाटी ठेवा. शेवट असा होतो मित्रांनो की जर तुमची राशी चंद्रावर आधारित म्हणजेच कर्क असेल तर या घरातील उपाय आजच वापरून बघा. तुमचं घर फक्त चार भिंती न राहता एक ऊर्जा केंद्र बनेल, जे प्रेम, पैसा आणि शांती देईल. अशा आणखी ब्लॉगसाठी सबस्क्राईब करा, फॉलो करा, शेअर करा. जर तुमच्या मनात असे काही प्रश्न असतील तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा, त्याच्यावर आम्ही व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करू. पुन्हा भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.